आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. सरपंच सुशीला कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कवठेमंकाळ तालुक्यात निसर्गोपचार शिबिराचे आयोजन. कवठेमंकाळ तालुक्यातील आरेवाडीचे सरपंच सुशीला कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कवठेमंकाळ तालुक्यात स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्रचे डॉक्टर मीरा काटी यांच्या माध्यमातून निसर्ग उपचार आरोग्य शिबिराचे नियोजन करण्यात आले आहे. लंगरपेठ गावाचे सरपंच श्रीमती अंजना कांबळे यांचे सुपुत्र ज्ञानू कांबळे यांनी लंगरपेठ गावात भव्य दिव्य महानिसर्गोपचार शिबिराचे आयोजन केले होते. राज्यात पुन्हा कोरोनाने डोकं काढलं आहे. या अनुषंगाने रमेश कोळेकर यांनी त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण कवठेमंकाळ तालुक्यात निसर्ग उपचार शिबिर करण्याचा मानस ठेवलाय. त्यांच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना आयुर्वेदिक औषधींचा शिबिरामध्ये लाभ घेता येणार आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी संपादक रामचंद्र शिंदे, सांगली. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.